वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर येथील इंदिरा गांधी विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये वर्धा जिल्ह्यातील पोलीस विभागातर्फे तसेच दक्ष नागरिक फाउंडेशन आणि दामिनी पथक वर्धा यांच्या संयुक्त विद्यमाने गुन्हेगारी संबंधी जनजागृती करण्याच्या निमित्तानं विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक नरेश येडे यांच्या अध्यक्षतेखाली जनजागृती मार्गदर्शनाच्या कार्यक्रमाचे आयोजन विद्यालयाच्या सभागृहात करण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमासाठी उपस्थित प्रकाश खंदार, दक्ष नागरिक फाउंडेशन वर्धा जिल्हा, सर्वधर्मीय राष्ट्रीय प्रबोधनकार हरिभक्त परायण तुकारामजी घोडे महाराज, ग्रामीण कार्याध्यक्ष प्रशांत कोसुरकर, जिल्हा संघटक यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. डाहुले ठाणेदार, पोलीस स्टेशन अल्लीपूर यांनी आपल्या भाषणात दिवसेंदिवस गुन्हेगारीचे प्रमाण वाढत आहे, याला आळा घालण्यासाठी समुपदेशन महत्त्वाचे आहे. मुलींनी सायबर गुन्ह्यापासून सावध राहावं. Mobile, social media, Facebook, Instagram यापासून आपल्या दूर ठेवून पुस्तकाशी मैत्री करावी. याशिवाय मोबाईल हा विद्यार्थी जीवनात सर्वात घातक शत्रू आहे, म्हणून त्याच्यासोबत मैत्री न करता पुस्तक वाचा. तसेच आपल्या परिसरात जर अनुचित प्रकार घडत असेल किंवा गुड टच बॅड टच काय याबाबत सतर्क राहावे. वेळीच ओळखून अशी तक्रार आमच्याकडे द्यावी, आम्ही सदैव आपल्याला मदत करू. तसेच एखाद्याला आर्थिक शैक्षणिक मदत लागल्यास तेही मदत करणार असं घोषित केलं. यानंतर घोडे महाराज यांनी आपल्या प्रबोधनातून विद्यार्थ्यांना आई वरील गीत सादर करून मंत्रमुग्ध केलं. तसेच आत्मसंरक्षण, वाढणारी गुन्हेगारी, मुलींवर होणारे अत्याचार, मोबाईल गुन्हेगारी, दुष्परिणाम, सायबर गुन्हेगारी यापासून वेळीच मुलींना सावध राहावे, म्हणजेच विद्यार्थ्यांवर वाईट प्रसंग, अत्याचार, गुन्हेगारी प्रवृत्ती रोखता येईल. तसेच प्रकाश खंडार यांनी वर्धा जिल्ह्यात शांतता प्रस्थापित व्हावी म्हणून याकरिता सर्वांच्या सहकार्याची गरज असल्याचं आणि पोलीस विभागाला सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं. अध्यक्षीय मार्गदर्शनात नरेश येडे यांनी विद्यार्थ्यांना मोबाईलपासून दूर राहून आपले ध्येय आणि उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून पुढे वाटचाल करावी असं सांगितलं. यानंतर प्रशांत कोसुरकर यांनीही दक्ष नागरिक फाउंडेशनची जबाबदारी काय आहे आणि या परिसरात घटना घडल्यास आम्हाला फोन करावा आणि लगेच मदतीसाठी तयार असणार असं सांगून फोन नंबर दिला गेला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राम कामडी यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. MAHA NEWS 7 करिता सतीश काळे, वर्धा.